Guys, welcome to my new vlog. तर स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमच्या घरी गौरा गणपती आणि आम्ही अशी रेडी झालो आहोत. दाखव बच्चा, ते फ्रॉक दाखव. आणि आमची बुबू आता परत लहान झाली ना बच्चा, परत छोटी बेबी झाली.
हो तुझ्या अंगावर.
तर गाईज, मी अशी रेडी झाली आहे. कशी वाटते मी कमेंट करून नक्की सांगा.
केस लांब केलेलो असे तर.
कसलं?
केस लांब केलो.
कधी?
काय?
काय पण.
बस झालं ते.
आणि आता आम्ही मस्त रेडी वगैरे झालो आहोत. जेवण वगैरे सगळी कामं वगैरे झाली. पाहुणी पण आता चालू झाली आहेत. आणि आता मी तुम्हाला दाखवते आमचा गौरा गणपती.
सागर पाय करून राहिले रस.
आणि गाईज, दुपारी 12च्या आसपास आम्ही गणेश पूजन केलं आणि गौरा गणपतीला मखरात बसवलं. तर तुम्ही इकडे बघू शकता, पूजन चालू आहे.
तू बोल. इकडे बघ. ए हिरा बेटा.
सागर.
पत्र समर्पयामी शमीपत्र
कसला?
शमीपत्र, शमीपत्र समर्पयामी. डाव्या खांद्यावरशी उजव्या खांद्यावर करा.
हे इथं आहे लायटर. नाही टाक मग.
माझ्या नाही.
तुझ्या पण आणल्या तो.
तुझ्या पण टाकायचे. तुझ्या पण. लायटर
पण डाव्या का ना?
हा,
हा.
उजव्या खांद्यावर आला पाहिजे.
हा?
डाव्या खांद्यावरशी उजव्या खांद्यावर आला पाहिजे.
हे बघ. हे बघ. हे बघ. सगळे.
उभाला आला ना, उभाला आणला.
मुद्दाम नाटक कर.
तर गाईज, सकाळची वेळ आहे आणि एकीकडे आम्ही जेवण बनवत आहोत, त्याच्यानंतर एकीकडे बाप्पाचा नैवेद्य मोदक वगैरे बनवत आहोत आणि इकडे सगळ्यांसाठी मी चहा ठेवला आहे. सो मी सगळ्यांना चहा घेऊन चालली आहे.
काकी चहा घ्या. तुला पाहिजे का चहा? लहान झालेस का तू? काय बच्चा, छोटी आहेस तू? आ, छोटी बेबी आहेस तू? छोटी बेबी आहेस का तू?
काय रे?
चला मी जाते का मोदक बनवायला. हिला काय भरवतं? होय, कलरचं काम झालं घ्या जरा उचला. बस चल इथे बस. तो मोदक बनवायला घेतला आपण मोदक बनवूया.
तर गाईज, इकडे नानीनी जेवण बनवायला घेतलं आहे आणि मग दुसरीकडे आम्ही नैवेद्य वगैरे बनवत आहोत, मोदक वगैरे. तर तुम्ही बघू शकता.
कलर लावून देते हिला, कलर लावून दे हो.
ताबाक देत होतो.
हिला का एवढा
आता तो एकच तुम्हाला बोललो ठेवा त्या.
आले ताई साहेब जेवण करायला.
मदत करायला आल्या.
नाही, तिथं पुऱ्या आहे ना वरती त्याच्या. हा. त्याच्या पुऱ्या.
खाली या नाही ना.
तिथं जागाच आहे बघ कोपऱ्याला.
कपडा.
डबा पण आहे.
पप्प्याला फोन करायला पाहिजे होता.
हा, डबा पण आहे तिथं.
अरे, काल जाऊन पण आठवण नाही पडली बा. बोल. आता एवढा कडक कळलं ना मम्मीने पीठ, आता पक्का मला लागला.
बाबा द्यावा. परत तसंच नाही ना.
नाही, तसं ना व्हायचा.
हा, ये बुबू तुला
चांगला घेतले.
देऊ का हिला?
काय जेवण बनवता जेवण.
मला पाठ पाहिजे होता. तुमचा दुसरा पाठ आहे का?
जेवण बनवता जेवण.
बसले ना मांडी घालून.
तो काय तिथं बाट आहे.
उंच असं तर.
घे ना आता अंकित सारखं ना. ते गारा आहे बघ तिथं तुझं. पाणी कार त्यात ना.
आता मला भेटेल नीट. काय?
ठेव ठेव.
राईता रात असली तर
आणि वर दाखवायला येत नाही.
जरा लांब लांबच ठेवायचं. काल पाण्यामध्ये पाय लावून उभी राहायला लागल.
कसलं मोठं डोलं करता मग.
क्रिएटर चूल. हा, कर आता. कसं येतं बघू दे.
चांग धावला का नाही?
बुबूचा, बुबाचा नाही, बुबाची आंघोळ करून सावकाश मला
हा?
हा गुड्डी चांगली कॅमेरामॅन आहे.
ओरकू दे आधी.
अँगल चेंज केला तिने. बस का रे.
ठेवू ना यात, घ्या ना अजून कंटिन्यू जरा. फक्त काकी यांना, काकी नका घेऊ.
घे आता कंटिन्यू बघ.
बाबल्या खाली.
एक दोन रूम काढल्यात मी आतल्या बाहेर.
17 Pro Max launch झाला काल तिथे.
मग काय?
किती घेणार आहे? हे लावून ठेवा गपचे गप रात वगैरे ना.
अरे, तो स्टँड नाही ऍडजस्ट ना होई.
हा, ऍडजस्ट नाही होई. कसं काय ऍडजस्ट नाही होणार?
खरंच.
भाडा नको का त्याला?
हे बघ, फोनमध्ये रेकॉर्ड होतोय व्हिडिओ मध्ये.
This is नाही, sorry, she is queen, not king.
ही अशी होईल तिने अशी केली ना.
ती चकणी नाही होईल तर बरी आहे.
कापतो जाम शुक्रवारी मग.
ही अशी केली तिने ना.
किती कानला रे? दोरी बांधून ठेवतो आधी.
झिपरी झिपरी.
आधी तर दोरी बांधून ठेवतो, मग कापतो.
ओय, केसवरती आहे.
बा, तुझी केस कापायची का? हेअरकट करायची? अरे माझ्या डोक्यात.
ना मी अशी घेते घेतो व्हिडिओ. तू अशीच राहा बच्चा. मम्माले वा फोटो काढायला. हे फ्रॉक आता शिवलं वाटतं. हे फोन घ्यायला येतं.
माझ्या काही आला not phone घ्यायला.
बाबा जाऊ जायचे तुला. माझ्या भरायला मला अशी घेतलेला. तर गाईज आता वाजले आहेत संध्याकाळचे 6:45 आणि पाहुणे वगैरे अजून चालूच आहे आणि आम्ही बसलोय. इकडे बुबूची आणि डॅडाची मस्ती चालू आहे.
ओ my goodness. बुबुनी खाली काय खाल्लं? बुबुनी काय खाला? अरे बाबू.
चलो तिकडे पावभाजी बनवायला घेतले. जाते मग मी.
जा जा, बाय बाय कर तिला.
मी नाही करत बाय बाय.
का का नाही कळत तू?
पाणी पाहिजे.
कशाला?
चल पाणी घ्यायला मग चल. हे क्लिप बघ, हे क्लिप बघ तुझं.
तर गाईज, आजचा संध्याकाळचा मेनू आहे पावभाजी. आम्ही इकडे पावभाजी बनवायला घेतली आहे. सगळ्या भाज्या वगैरे कट करायला घेतल्या आहेत.
तिथून काहीतरी घ्यायची अजून टोमॅटो.
सोना इकडे बघ, हाय कर. तर गाईच आमच्या घरी आलेले सोना बेबी. सोना बेबी व्यवस्थित राहशील ना तू?
हा.
आपण पत्ता गेली मस्त. हा बघू दे तुझी व्हिडिओ दाखवते.
डॅडूशी विचार करते. मग मावशी, या वर्षीची व्हिडिओ आहे ना.
थोडं छोटी होती ना जरा, मस्त क्यूट वाटतं बघ.
हा मावशी, या वर्षीची व्हिडिओ तू नवीन ग्रुप बनवले बघ लेडीजचा.
ही आहे आमची सोना बेबी.
मम्मीने लेडीजचा ग्रुप बनवला.
किती फरक वाटतो ना काही. इकडे बघ किती क्यूट. आणि इथे
माझे डोळे झोपायला लागले तसे.
काय बोलता?
डोळे झोपायला लागले.
बाबा सोना लास्ट, सोना 4 वर्षानंतर लास्ट.
चार नाही, पाच.
सोना आता काय आला मग तुला?
तो बघ ब्ल्यू कलरच्या गाऊन.
काय माहित आहे
सोना राहते वस्तीला, सोना वस्तीला राहतो.
मी माझ्या खाऊ दे खाऊ.
कसलं खाऊ? काय खाऊ आणलाय? काय? हा, राहू दे राहू दे, केलो तर त्याला आंबाशी. तो आंबा फक्त जाऊन जरा तू.
Mummy mummy mummy
काय खाऊ आणलाय?
चुप आहे, चुप.
नको तो चुप्पा चुप नको खाऊस.
तुझी ना
Bye bye.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. तुझा निराला,
काय?
तुझा निराला आहे.
इकडे ये, काय घेतली?
बाय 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 बच्चा, Bye bye
आंबा कशाला घेतली? टाटा कर.
जाऊ दे ना आता.
बाय कर. नाही नको, राहू दे, खेळू त्याला.
काय कर?
बाय बाय.
फक्त घेऊन अभियान थोडा झाला.
काय कर?
त्याला तो आंबाच पाहिजे, काहीतरी बोलतोय. हा,
नाही देणार.
आंबा नाही देणार. काय बोलतो?
Bye bye bye.
तू माझे माझे पादे पादे
किशू दे किशू उम्मा
दे दे
नाही देणार तो. तो उम्मा देतो, तो आंबा नाही देत.
पादे
कसा असतो बघ,
टाटा कर. काय?
दे.
दोन्ही बाजूला डिंपल वाढतं.
ए दीदी,
जा मग सावकाश. ए सोना दीदी कुठे राहिली? कुठे राहिली सोना दीदी?
इकडे ये बोल.
काय बोलतास? काय
सोनाला भाजी पाहिजे.
आला
आधी कुठे गेले भूत?
बच्चा बघू दे. अय बुबू, कोणी रंगवली तुला?
किती दिवसात ना आज झाली चांगली.
आधी इथं बघ.
एवढं बघ.
ए पडशील पडशील त्याच्यावरची.
कोमल सांगत तुमच्या मला भूताला म्हणून तुमच्या
भूत.
ए बुबू इकडे बघ रे बच्चा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. भूत करू दाखव, भूत करू दाखव. बघू दे बुबू कशी.
भूत आहे.
आहे ना, भारी असत.
आता तिथं बघ. भूत आहे बघ.
ए मला भीती वाटली, मी घाबरली. कशी बुबू अशी घाबरवतं का? अरे बाप, मला भीती वाटते.
टोपलूशी सरशील.
बघूया. बघ, कशी चालते.
ये बघ कशी बंदरची चपली बंदरची.
बंदरची शेपटी.
कशी आहे बघ
ती बघ पडलीच बघ.
कुठे कशी आली?
हे नको लावू, ठेव. कशाला लावते? एकदा लावले ना. ए, नको.
बाला आता बाद झाला, बाला बाद झाला.
बाबल्या गप ना बाबल्या.
नको ना, डोल्या बिल्या जाईल.
तिला पण मज्जा येते.
बाबल्या नको ना पण.
हे असतील ना असा त्याच्या.
तिला मज्जा येते.
बाबा बोलल.
मग ती लावून देते बघा ना.
हे
बाबा बोलल.
थांब, मी नाव सांगतो बाबा.
तिला मज्जा येते, ती बघून हसते.
आम्ही गावाला जातो.
थांब, मी बाबाला दाखवतो बोलत.
बाबाला पण दाखवायला चालले.
सागर भाऊबी. तिला मज्जा येते उलट.
काय केलं? वाट लावली आरशात आरशात बघ आरशात.
ती आता घाबरवतो डोले या करून. ए तिकडे दाखव, तिकडे बाबाला दाखव, तिकडे मिम्मीच्या बाबाला दाखव, मिम्मीच्या बाबाला. ए डॅडा दाखव, डॅडा दाखव, डॅडा दाखव. ए बच्चा, डॅडा दाखव. ए
याला दाखव. वाया बघ. कोण चालले?
बुबू इकडे बघू दे.
किती दिवस?
मला पण पाहिजे.
काय पावभाजी? ओके.
तू भाकर बच्चा.
माझा गज सार तिकडे चौकडे मावशी करू बंद.
कोणती भाजी वाली? पाव भरव पाव. सगळं पाव भरव मग मला. अरे मग मला पाव भरव आधी थोडासा. भरव पाव. हा घे. पाव भरव थोडंसं मला. घे. मला भरव तर डायरेक्ट.
करू बंद. हा.
काय बरं की चिल्लर बिल्लर खेळतात.
पानसट.
स्वतःचा पैसे दाखवत आले. ए आलेलं ना बाई, आलेलं ना पैसे, एवढं आणलेलं पैसे विचारा. दोन वेळा पैसे आणलं. ए दोन वेळा 400 रुपये आणलेलं मी. आधी 150 रुपये, नंतर 250 रुपये. कुठे द्यायला विचार.
180, 180.
180 मग.
200. 200.
200.
120.
चालू
220. 240.
हा ते एकच बंद टाकायची.
207.
चाल 40.
मान.
मान सारखी कशी मारायची?
आलो चल.
तो नसता आला तर मी भारी करणार होतो.
40.
संपणार आहे. काय करता आलो चल.
शो कर.
3 1 जोड आहे.
28.
तर गाईज, आता डाव आलेला आहे मला. मला सत्त्याण्णव दोन वेळा डाव आले. तर गाईज, आता डाव आलेला आहे मला.
आपल्या ते काय 200 तू ठेव ते, तुझं 100 मांडले ना ते तुझे 500 परत घे.
ते पैसे घेऊन ठेव. कलर तरी आजी.
तर गाईज, आता वाजलेले आहेत 5 आणि आमचं झालेलं आहे पॅकअप. तुम्हाला दाखवते.
अरे, दिवसभर झाला तुम्ही ऑनलाईन रमी.
दे ना पेन आता त्यांना दाडा एवढ्या
नको व्हिडिओ करू. मला घ्यायला ते.
पैसे नाही रे गेले.